पाहिजे ते घे. तीन कोटीचा बंगल्याचं काम त्यांनी थांबवलं, पण तुला जेवढे हवस जोपर्यंत तुला करायचे तोपर्यंत तुला बैल घेऊन देणार म्हणून सांगितलं.
अरे वा.
ते देवाला इकडे जा तिकडे जा, मी अजून कुठल्या देवाला जात नाही, फक्त नंदीला आणि शेठचं पहिलं सकाळचं उठले की ना शेठचा पायला उठल्या कुठं बघ.
हो नाना, म्हणजे प्रेम नाव नाना.
प्रेम म्हणजे तो माणसानं देवाच्या दारात जायला लागतो, पण मला स्वतःहून देव माझ्यापाशी आहे, त्याच्यामुळे मी लक्षच देत नाही कुठं बाकी.
नमस्कार, काय सांगा शेठ पण आहेत, कसं कसं नियोजन चालू तेजाचं काय?
नमस्कार. आजचं नियोजन शेटनं रविभाऊ चिकन आयो पुतणे आमचा
हा हा
आशू या चौघांनी नियोजन केलं.
कशी कशी ही गाडी पळली ना ह्याच्या आधी पण आपली ही
हा
नाही नाही, पहिली वेळ पळाली.
गाडी का पहिली वेळ?
पहिलीच वेळ. आणि पायरा बी आमचा झालाय का रात्री बारा वाजता.
कसं कसं नियोजन? हा हा कसं काय म्हणजे काय विषय होता आधीपर्यंत वेगळा होता का शेठ पायरा?
आधी घरची गाडी पळायची.
दिवाणी नियोग का?
हो, आणि रात्री परत अचानक दोघाला पैर झाले की
हा, आणि मग अचानक पण बरं का नाही, अचानक पायरा करून सगळं जुळून आणलं, सगळ्यांनी मिळूनच केलं काही.
हो, सगळ्यांनी.
अं, नानांच्या ड्रायव्हिंग बद्दल काय बोलाल? अचानक कालचा पायरा, आज गाडी पळायला चांगली.
ड्रायव्हिंग बद्दल काय बोलायचं, सगळ्या महाराष्ट्राला माहिती.
हा नाना, पण अचानक कसं काय ठरलं काल रात्री, म्हणजे अचानक पायरा करूया म्हणून?
नाही, आमच्या चौघाचा विचार, त्यांच्या चौघात झाला विचार की म्हणले असं असं करूया, म्हणलं करूया.
हा, गाडी कशी पडली काय सांगाल? गटाला सेमीला पण लढत होती चांगली मला वाटतं ना.
नाही, गाड्या चांगली, तिने फेर गाडी चांगलीच पळाली.
हा, अं, दिवाण्याच काय झालं? दिवाण नव्हताच
आणि देवाने जरा कुसमला होता पहिले आजार याचा आणला होता, पण ती जरा फ्रेश नव्हता, मग पाठवला तिकडे नाशिकला.
त्यामुळे आज आणलाच नाही का? घरची गाडी कुठे दिसेल नाना आपल्याला परत पळताना?
घरची गाडी काय कधी कधी बी अचानक कुठल्याही मैदानात दिसेल.
डायरेक्ट म्हणजे कालचं जसं ठरलं होतं की आज पळायचं आपण, ती कॅन्सल करून तिकडेच पायरा केला फक्त आहे ना?
हा हो हो,
त्याचे नियोजन कसे असतात नाना आता?
त्याचे नियोजन आशिव रविभाऊ अजय चौघच करत ते.
होय का?
हा,
अजय शेठ नमस्कार.
नमस्कार.
ते ज्यांना जे नाव दिले त्याच्याबद्दल काय बोलत?
नाही, नानांचं नाव करतोय, आमचं करतोय,
हा, अं, आता मला वाटतं जाईल त्या मैदानात नाना गुलाल आहेच त्याला, आहे का ना तेजाला?
सगळ्यांचे फॅन्स. हो
त्यांना सगळ्यात महत्वाचं आम्हाला असं केले की परवाच शेठ मुंबईला गेले रात्री, आणि परत रात्री अचानक पायरा झाला, रात्री रात्री माघारी परत तिथनं बाराला आलं आणि त्यांना आज शेटला इथं खुश केलं.
हा,
त्यात सगळ्यात मोठा आनंद तो करून देतो असा.
होय का? मुंबईला गेला होता, पायरा झाला लगेच झाला का?
हो, तिथे जाऊन मोठ्या मैदानात राहतो.
हा,
मोठं मैदान आम्हाला म्हणजे बारक्या मैदान आम्ही लई करत नाही, पण मोठ्या मैदानात राहतो.
त्यामुळेच म्हणजे नानांना त्यामुळेच मानलं जातं नियोजन प्लस ड्रायव्हिंग आहे का नाही, दोन्ही सगळं समतोलून करून जुळून आणतात नाना.
हो हो,
नानांबद्दल दोन शब्द काय बोलला? महाराष्ट्रात सुप्रसिद्ध ड्रायव्हर म्हणून नानाचं नाव घेतलं जातं
काय बोलत बोलत एवढं कमी आहे, काय बोलायचं त्यांच्याबद्दल.
नानांबद्दल ना.
हा,
तेज आता नवीन काय नाना खरेदी अजून दिव्यानंतर डोक्यात?
नवीन आहे अजून
आता भुंगाचं पण नियोजन करतो, त्याबद्दल काय बोला नाना?
भुंगाचं नवीन शेट करते नियोजन भुंगाचं.
हा, बाकी इथं आपल्याकडेच उतरतो ना आलो.
बैल इथंच आहे, पण ते नियोजन ते करते.
हा, भुंगा आणि तेजा कधी दिसतील मैदानात काय आपल्याला नाना?
ते काय कधी बी लहर आली का अचानकच आम्ही.
हा, नाना त्याच्यानं आल्यापासून मला वाटतं हिंद केसरीचा मान पेडगावला सगळं मिळवून देत निघालाय का नाही, त्याच्याबद्दल काय बोलाल?
हो.
म्हणजे बैल आला.
तो म्हणजे आता तसं तो आमच्यासाठी करतो एवढं आम्हाला कमी झाले.
हा
आम्ही घेताना एक खांदे आतला घेतला होता डावीचा,
एक खांदी आतला
हा हा
आता घेतल्यापासून चारही खांदे पळतोय.
अरे बाबा, ही
आणि नशिबानं आजच पहिल्यांदाच तो शिमीला आणि फायनलला मधनं आलाय.
नाहीतर आजपर्यंत कड असते, सीमेला
हा ती बघितलं तर कडच होती तुम्हाला का ना?
शिमीकडेच आलाय,
कडच असते त्याला.
हा
पण आज त्यानं सिद्ध करून कडनं बी त्यानं सिद्ध करून आले, कडनं बी राहतो तो.
हा पण ना ना कडनं पडला आणि मधनं पडला या जमीन आसमानचा फरक आहे ना.
हा, पब्लिक मुळे त्रास होतो, बाकी काय नाही.
हा
पब्लिक समजा पुढचं तोंडाला आत आलं की मोबाईलाच पळा येत नाही ना, त्याच्यामुळे त्रास होतो बैलासनी.
हा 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 ही नानांनी सगळं घडवून आणलं, चारी खंदी पळवायचं आत बाहेर सगळं कळत कळत आहे ना.
हो, नाही पहिल्या मैदानात आम्हाला उजवी कड लागली, आम्ही डावीचा बैल गाठला होता.
हा हा
नाना म्हणलं घेऊया रिस्क, घेतली रिस्क.
हम्म दिवाने काय बघून घेतला होता काय?
दिवाण्याचा पळ, गाडी आपली घरची गाडी चांगली पळते.
हम्म हा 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 नाना ती बेस्ट आहे ना घरची गाडी पळणं. पहिलं एक काळ होतं की जाऊ घरच्या गाडी दिसत ना, आता लय दिसत नाही ना घरच्या गाडी.
नाही कधीच.
मग ते आपण सगळं जुळून आलं का नाना तेवढ्यासाठी घरच्या गाडीच्या पळासाठी आहे ना.
हो हो, घरची गाडी पळायची.
शेट बद्दल काय बोलाल दोन शब्द नाना?
शेट काय आता माणसं म्हणतात.
शेत देव सुटणार दारात आहे नाना, हे सगळं बैलगाडी क्षेत्रामुळे नाना जुळून आलाय ना, म्हणजे बद्दल शेट बद्दल.
हो हो.
नाना काय आपल्या बैलगाडी क्षेत्रातले कृष्णच आहेत ते.
हा हा आणि जे आज नाव करतोय तुमचं त्याच्या त्याच्याबद्दल काय बोलाल बघ नाना थ्रू बाकी सगळी तुम्ही नियोजन करता.
तर नानाविषयी जेवढं बोलू तेवढं कमीच आहे.
हा आज नाव करतो शेट, ते नाव आजरामर ठेवलंय फक्त नानांनी आहे ना, म्हणजे कंटिन्यू गुलाला ठेवणं राहणं.
हो
मला माझं मी ज्यावेळेस रडलो त्यावेळेस मला डायरेक्ट शेटने सांगितलं तुला काय कुठला पाय जुन्या आणि अजून शेट आमचे एकाही व्यवहाराला आला नाही.
नाना हे संबंध जुनेच होते का आपले? होय शेट,
डायरेक्ट फक्त व्यवहार केला की सांगा भाऊ व्यवहार केला, डायरेक्ट भाऊ त्याच्या अकाउंटात पैसे पोच असणार झालाय म्हणजे.
म्हणजे फक्त नानाने म्हणायचं का हा वासरू पळते किंवा बैल पळते संपला
हो.
हो,
विषय. तेजा दिवाने सगळं सेम असंच घेतलं नाना सगळं.
सगळं सगळं सेम असं.
चालतं, शुभेच्छा नाना तुम्हाला.
धन्यवाद.